नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता मला व्हॉट्सअपवरती एक फोटो आला होता आणि कल्पतरू सोसायटीच्या समोर फुटपाथवरती एक महिला आहे आणि ती निराधार अवस्थेमध्ये आहे, अक्षरशः कचऱ्यामध्ये ती पडलेली आहे असं आम्हाला त्या फोटोमध्ये सांगण्यात आलं आणि दाखवण्यात आलं. तर आम्ही आमच्या समस्त किनारा परिवाराची टीम आता त्या महिलेला मदत करण्यासाठी इथे पोहोचलेलो आहोत. आणि आमचे ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आहेत, केअरटेकर सुद्धा आहेत आणि आमच्या JNM nurse आहेत आणि गिरीश कुलकर्णी सर पण माझ्यासोबत आहेत. तर आता आपण त्या महिलेची मदत करूयात, पाहूयात आपण त्या महिलेला नक्की काय समस्या आहे. या इकडे मास्क लावा. राहू द्या मग तोंड झाकून. काय झालं?
काय?
इथं का बसल्या?
काय नाही, कशा सांगितलं.
कोणी बसायला सांगितलंय?
नातूनी. हा.
बरं, जेवण केलं का?
नाही.
नाही? किती दिवसापासून राहता इथं तुम्ही?
कालपासून.
कालपासून. घर कुठे आहे? घर? हं? घर कुठे आहे तुमचं? घर?
घर नाहीये.
नाहीये. आणि नातेवाईक कोणी?
नाही.
नाही. आम्ही मदत करू तुमची? आमच्या बरोबर येता? आमचा आश्रम आहे इथे किनारा म्हणून कामशेतला, येणार आमच्या सोबत? चला मग. हा,
खाऊ काय
ते खाऊ फक्त द्या, बाकी सगळं राहू द्या. मंडळी आता या आपल्या सोबत आपल्या वृद्धाश्रमामध्ये यायला तयार आहेत, त्याच्यामुळे आपण आता त्यांना घेऊन जाऊ. त्या म्हणतात की त्यांना घर नाहीये आणि वस्तुस्थिती काय आहे आपल्याला आश्रमामध्ये गेल्यानंतर त्यांची डिटेल माहिती घेतल्यानंतरच कळेल. मंडळी, महिला कुठल्याही अर्थाने सुरक्षित नाहीये आणि ही महिला इथे किती दिवसांपासून आहे आपल्याला माहिती नाही. या महिलेच्या सुरक्षिततेसाठी आणि तिचं पुनर्वसन करण्यासाठी आता आपण तिला आपल्या वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाऊयात आणि आपण बघूयात त्यांचे नातेवाईक वगैरे कोणी सापडतायत का, आपल्याला काही क्लू मिळतोय का, त्यांच्याकडनं काही माहिती घेऊ आणि त्यांना मानसिकरित्या आपण स्थिर करू. बघा मंडळी, किती वाईट अवस्था आहे या महिलेची. तुम्ही तिच्या शेजारी उभं सुद्धा राहू शकत नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे आता तिची. आणि आजूबाजूला सगळा कचरा जमा करून ठेवलेला आहे आणि बोलायला तर व्यवस्थितच आहे. नाव काय तुमचं? हा, सरिता.
सरिता. सरिता.
आणि नाव काय?
भालेराव.
भालेराव. पूर्ण नाव काय?
सरिता मधुकर भालेराव.
सरिता मधुकर भालेराव. बर.
तुम्हाला आमच्या वृद्धाश्रमात यायचंय ना नक्की? हा, चला या मग आमच्या सोबत या. हे बघा, गाडीत बसू आपण, या.
आणि इथूनच बसणार.
या.
तिकडचं सगळं काढा वरचं, इकडे ठेवा.
कपडे आहेत का? बरं, बस. बसायचे हा, आपण जाऊया का? चला. आता आपण या महिलेला आपल्या वृद्धाश्रमामध्ये घेऊन आलेलो आहोत आणि आता आपण यांची चौकशी करू. पाहूयात त्यांचे नातेवाईक सापडतायत का ते.